एकदम फुल टॉप क्वालिटीच्या ABS व HF गाई, तीन कारवडी, दोन दोन दात. हळू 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 घ्या, हळूहळू घ्या. एकदम 15 15 15 दिवस बाकी कारवडींला. एकदम पुऱ्या मापाच्या कारवडी. हळू हळू हळू, जागेवर जागेवर जागेवर. वळ वळ वळ. हळूहळू घ्या, हळूहळू घ्या, हळूहळू घ्या. लय मार. एकदम जातीवंत कारवडी. हळूच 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 घ्या समोर. जाऊ द्या, जाऊ द्या. गॅरंटर 15 15 दिवस बाकी आहे कारवडींला. पूर्ण गॅरंटी राहील. 15 15 दिवस बाकी. एकीची 28 तारीख, एकीची 30 तारीख आणि एकीची 26 तारखेला 9 महिने पूर्ण होतील. एकदम गॅरंटर घरगुती गाई आहे तिन्ही पण. राहू द्या उभ्या, राहू द्या उभ्या, राहू द्या उभ्या, राहू द्या. बस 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 बस. एकदम गरीब आहे. 15 ते 20 दिवस बाकी आहे. 30 तारीख आहे हिची. दोनच दाते बरं का मित्रांनो. घरगुती गाय आहे तिन्ही पण. लवकरात लवकर भेट द्या. चार बाजूला चारच स्थळ आहे, पाचवी एक किलो पण घाल हिच्यात घाल. काही अडचण नाही. बस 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 बस. ओके. हिच्या पण बस बस. हा, गरीब आहे बस. एकदम टॉप क्वालिटीच्या गाई आहे बरं का मित्रांनो. 15 15 दिवस बाकी आहे गायांना. दोन दोन दाती कारवडी. एकदम प्युअर जातीवंत काळ्या बांड्या होंड्या आहे. ढवळ्या ABS पण आहे. लवकरात लवकर भेट द्या, 100% यावर होईल. सांगायला फक्त 65,000 रुपयाचा भाव आहे मित्रांनो. लवकरात लवकर भेट द्या, 100% यावर होईल.